माझे नाव सानिका आहे. मी मध्यमवर्गीय कुटुंबात वाढले. आमच्या घरात मी आणि माझी आई आम्ही दोघेच राहत होतो. माझ्या वडिलांचं माझ्या लहानपणीच निधन झालं होतं. तेव्हापासून माझ्या आईने माझे पालनपोषण केले आणि मला चांगले शिक्षणही दिले. माझे शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद शाळेत 10वीपर्यंत झाले, कारण आमच्याकडे शहरातील मोठ्या शाळेत शिकण्यासाठी पैसे नव्हते. खरे तर माझे वडील पण मजुरीचेच काम करायचे. त्यांच्या मृत्यूनंतर सर्व जबाबदारी माझ्या आईवर आली. माझ्या शिक्षणाचा खर्च आणि घरी दोन वेळेस जेवणाची व्यवस्था हे सर्व माझ्या आईलाच करावे लागत होते. त्यामुळे माझी आई आमच्या गावच्या सरपंचाच्या शेतात मजुरीचे काम करायची. तेव्हा कुठे आम्हाला दोन वेळेचे जेवण मिळायचे आणि थोडेफार पैसे मिळायचे. ते पैसे माझी आई माझ्याच भविष्यासाठी जमा करून ठेवायची, कारण तिला माझ्या लग्नाची काळजी होती. आता मी 15 वर्षाची होते आणि काही वर्षांनी माझी आई माझं लग्न करणार होती. त्यामुळे तिला माझ्या लग्नासाठी पैशाची गरज होती. म्हणून माझ्या आईने थोडे थोडे पैसे जमा करायला सुरुवात केली होती. जेव्हा मी माझ्या आईला असे कष्ट करताना बघायची तेव्हा मला खूप वाईट वाटायचे. त्यामुळे मी खूप मेहनत करायचे, जेणेकरून अभ्यास करून मला चांगली नोकरी मिळाली तर आईला थोडीफार मदत करता येईल. खरं तर माझी आई किती आर्थिक संकटाशी झुंजत होती हे मी लहानपणापासूनच पाहत होते. ती वर्षातून एकदाच साडी आणायची आणि वर्षभर तीच साडी घालायची, कारण तिला पैसे जमा करायचे होते आणि ती सरपंचाच्या शेतात रात्रंदिवस काम करायची. खरं तर आमच्या गावचा सरपंच अतिशय रागीट स्वभावाचा होता. त्याचा स्वभाव खूप जास्त रागीट होता. तो त्याच्या शेतात मजुरांकडून रात्रंदिवस काम करून घ्यायचा आणि त्या बदल्यात त्यांना पैसे कमी द्यायचा. स्वस्त आणि खराब झालेले धान्य देऊन आपले कर्तव्य पार पाडायचा. पण माझ्या आईला या सर्व गोष्टीबद्दल काहीच तक्रार नव्हती. आई म्हणत होती की त्यांच्यामुळेच आपला घर खर्च भागत आहे, जाऊ दे, कदाचित देवाने आपल्या नशिबात दुःखच लिहून ठेवलेलं असेल, त्यामुळे आता ते आपल्याला सहन करावेच लागेल. माझी आई तक्रार न करता रात्रंदिवस फक्त सरपंचाच्या शेतात काम करायची. ती संध्याकाळी पूर्ण अंधार पडल्यावरच घरी यायची, कारण सरपंच तिला लवकर येऊ देत नसे आणि ती सकाळी लवकर कामाला निघून जायची. ती दिवसभर शेतात उन्हात काम करायची. सरपंच मजुरांना त्यांच्या कामाचे पैसे देत नसे. याला गावातील बऱ्याच लोकांचा विरोध असायचा. तो त्यांना दिवसभर त्यांच्या शेतात काम करायला लावायचा आणि त्यांना कामाचे अर्धेच पैसे द्यायचा. पण सरपंचासमोर कोणाचेच काही चालत नसे, कारण तो खूप श्रीमंत होता आणि मोठमोठ्या लोकांशी त्याचे संबंध होते. त्यामुळे गरीब लोकांचं त्यांच्यासमोर काहीच चालायचं नाही. म्हणून आता कोणी सरपंचाला काहीच बोलायचं नाही. आता मी 10वी पास झाले होते. इयत्ता 10वीमध्ये मी पूर्ण शाळेतून टॉप केले होते. म्हणून माझ्या शिक्षकांनी मला माझ्या आईला शाळेत घेऊन येण्यास सांगितले. मी माझ्या आईला घेऊन शाळेत गेली. तेथे जाऊन शिक्षकांनी माझा निकाल माझ्या आईच्या हातात दिला आणि माझे खूप कौतुक केले आणि सांगितले की तुमची मुलगी सानिका अभ्यासात खूप हुशार आहे आणि भविष्यात खूप चांगले काम करेल आणि चांगली नोकरी पण करेल. आम्हाला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तिचे संस्कार पण चांगले आहेत. माझ्या शिक्षकांचं बोलणं ऐकून माझ्या आईला खूप आनंद झाला.
आईच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते. तिने मला मिठी मारली आणि म्हणाली की जर तू अशीच रात्रंदिवस मेहनत करत राहिलीस आणि स्वतःच्या पायावर उभी राहिलीस तर तुझं आयुष्य खूप सुंदर होईल. 10वीचं शिक्षण पूर्ण झाल्यावर 11वीला कुठे ॲडमिशन करावं असा प्रश्न मला पडला होता. कारण मी ज्या शाळेत शिकत होते तिथे फक्त 10वीपर्यंतच शाळा होती. त्याशिवाय आमच्या गावात दुसरी कोणतीच शाळा नव्हती आणि आमच्या गावाच्या आजूबाजूच्या शहरातील शाळांची फी खूप जास्त होती. आम्ही एवढी मोठी फी भरू शकत नव्हतो. माझ्या आईला नेहमी हीच काळजी असायची की माझ्या मुलीचे शिक्षण बंद नाही झाले पाहिजे, कारण तिला मोठ्या शाळेत पाठवण्यासाठी आपल्याकडे पैसे नाहीत आणि जर तिचं शिक्षण बंद झालं तर माझ्या मुलीचे संपूर्ण आयुष्य खराब होईल. मग माझ्या आईने विचार केला की गावच्या सरपंचाकडून काही पैसे उधार मागायचे, जेणेकरून मी माझ्या मुलीची शाळेची फी भरू शकेन आणि मी त्यांच्या शेतात एक्स्ट्रा काम करेन. या आशेने माझी आई सरपंचाच्या घरी गेली आणि त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाली की मी तुमच्या घरची सर्व कामे करेन आणि शेतातली कामंही करेन. माझ्या मुलीची फी भरण्याइतके पैसे तुम्ही मला द्या. माझ्या मुलीला नोकरी लागल्यावर मी तुम्हाला पैसे परत देईन. तेव्हा सरपंचाची पत्नी म्हणाली, याची काय गॅरंटी आहे की तुझ्या मुलीला नोकरी लागेल आणि तोपर्यंत काय आम्ही वाट बघत बसणार? तुझ्या मुलीला नोकरी केव्हा मिळेल आणि तू आमचे पैसे कधी परत करशील? आमच्याकडे पैसे नाहीत, तू जाऊन शेतात काम कर. सरपंचाची पत्नी आणि सरपंच दोघांनी माझ्या आईला शिवीगाळ करून तेथून पळवून लावले. आता आई दुःखी मनाने घरी परतली. तिच्या चेहऱ्याकडे पाहून मला स्पष्ट दिसत होते की तिला माझी फी भरण्यासाठी पैसे मिळालेले नाहीत. पण आईने तिचं दुःख माझ्यापासून लपवून ठेवलं आणि हसत म्हणाले, काळजी करू नको, मी पैशाची काहीतरी व्यवस्था करते. मग मी आईला म्हणाले, आई, तू पैशासाठी कुठेच फिरू नकोस आणि कोणासमोर भीक मागू नकोस. जर माझ्या नशिबात शिक्षण पूर्ण व्हायचे नसेल तर ते होणार नाही. मी घरी राहून अभ्यास करेन, तू काळजी करू नको. पण आई म्हणाली की मी असे होऊ देणार नाही. तू अभ्यासात खूप हुशार आहेस, तुला अभ्यासाची आवड आहे आणि तू खूप मेहनती पण आहेस. मला खात्री आहे की एक दिवस तू चांगल्या नोकरीवर लागशील. यासाठी मला जे काही करावे लागेल ते मी तुझ्यासाठी करेन. तेव्हा आई म्हणाली की मी तुझ्या शाळेतील शिक्षकांशी बोलून बघते, कदाचित त्या लोकांकडून काही मदत मिळू शकेल. आम्ही असे बोलत असतानाच माझ्या शाळेचे प्राचार्य आमच्या घरी आले. त्यांना अचानक येथे पाहून आम्हाला आश्चर्य वाटले. आईने साडीच्या पदराने खुर्ची साफ केली आणि सरांना बसायला सांगितले. आईने त्यांना पाणी दिले आणि मला चहा बनवायला सांगितला. तेव्हा सर म्हणाले, नाही, मी चहा नाश्ता करून आलो आहे. खरं तर मी तुमच्याकडे काही कामासाठी आलो होतो. तेव्हा माझी आई म्हणाली, सर, तुमचं आमच्याकडे काय काम आहे? तेव्हा सर म्हणाले की तुमची मुलगी सानिका अभ्यासात खूप हुशार आहे आणि तिच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तिने पहिली ते 10वीपर्यंत जे शिक्षण पूर्ण केले होते तोपर्यंत ती शाळेत नेहमीच प्रथम क्रमांकावर राहिली आहे.
पूर्ण शाळेतील मुलांमध्ये तिचे वर्तन उत्तम आहे. आता मला समजले आहे की तिला शहरातील शाळेत शिकण्याची तुमची कॅपॅसिटी नाही, म्हणूनच मला तिच्या शिक्षणाचा खर्च उचलायचा आहे. कारण जर मला अशा हुशार आणि अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी काही करण्याची संधी मिळाली तर मला नक्कीच आवडेल आणि तिच्या शिक्षणासाठी मी कोणतीही कसर सोडणार नाही. त्यामुळे तुमची काही हरकत नसेल तर आम्ही सानिकाला जवळच्या शहरात ॲडमिशन करून देतो. बाकी तुम्ही खर्चाची काळजी मुळीच करू नका, मी सर्व काळजी घेईन. तेव्हा माझ्या आईने सरांसमोर हात जोडले आणि म्हणाली की तुम्हाला त्रास देण्याचा आमचा कोणताही हेतू नाही, पण आमच्या घरची परिस्थिती तर तुम्हाला माहीतच आहे. रोजंदारीवर काम करून दोन वेळेचे जेवण मिळवणे माझ्यासाठी किती कठीण आहे. पण तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे पैसे जमा झाले की मी तुम्हाला परत करेन. तेव्हा सर म्हणाले की याची काही गरज नाही, सानिकाला चांगली नोकरी मिळेल याची मला खात्री आहे आणि जेव्हा ती तिच्या पायावर उभी राहील तेव्हा मला माझे पैसे परत मिळतील. बरं, एवढं बोलून सर म्हणाले की मी उद्या पुन्हा येईन, तुझं ॲडमिशन घ्यायला जायचं आहे. आता माझ्या आणि आईच्या आनंदाला सीमाच नव्हती, कारण सर आमच्या घरी देवाच्या रूपात आले होते. माझी फी कशी जमा होणार याची काळजी आईला होती. आता तिची काळजी दूर झाल्याने तिच्या चेहऱ्यावरही आनंद पसरला आहे. तेव्हा माझी आई म्हणाली, सर किती चांगले आहेत, आपल्यासारख्या गरिबांचा विचार करतात. मग आई आणि मी आनंदाने जेवण केले. आता दुसऱ्या दिवशी मी पटकन तयारी केली, कारण मला माहीत होते की सर कधी पण येऊ शकतात. माझी आई पण तयार झाली. सर आल्याबरोबर आम्ही त्यांच्या गाडीत बसलो आणि शहराकडे निघालो. मला आणि माझ्या आईला सरांच्या गाडीमध्ये जाताना बघून गावातील लोक वेगळीच चर्चा करत होते की सानिकाच्या आईचे मास्तरशी प्रेमसंबंध आहेत, असेही काही लोक म्हणू लागले. मास्तर श्रीमंत आहे म्हणून सानिकाच्या आईने त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आहे आणि त्याच्याकडून पैसे काढून घेत आहे आणि म्हणूनच त्याच्यासोबत फिरत आहे. आमची असहायता कोणालाच समजत नव्हती. पण माझी आई म्हणाली की या सगळ्या गोष्टींनी मला काहीच फरक पडत नाही. काळ सर्व काही बदलून टाकतो आणि एक दिवस या लोकांचीही तोंडे बंद होतील. आम्ही सरांसोबत शहरातील शाळेत पोहोचलो. तिथे गेल्यावर सरांनी माझी सर्व फी भरली आणि मला शाळेत ॲडमिशन मिळवून दिले आणि पुस्तके पण विकत घेऊन दिले. सर म्हणाले, उद्यापासून तू शाळेत यायचं. आपल्या गावात जी स्कूल बस मुलांना घेण्यासाठी येते त्या बसमध्ये तू पण शाळेत यायचं आणि आता खूप मन लावून अभ्यास करायचा, असे म्हणून सरांनी आम्हाला घरी सोडलं आणि निघून गेले. आता घरी आल्यानंतर माझ्या आनंदाला सीमाच नव्हती, कारण आता मी शहरातल्या मोठ्या शाळेत शिकत होते. दिवस असेच जात होते. आता मी शहरातील एका मोठ्या शाळेत शिकू लागले आणि खूप मेहनत करून चांगले गुण मिळवू लागले. एक दिवस मी माझ्या खोलीत बसून अभ्यास करत होते आणि माझी आई माझ्या जवळच बसून भांडे घासत होती. तेव्हा अचानक माझ्या आईला चक्कर आली आणि ती खाली पडली. मी तिच्याजवळ गेली, तिला बघितलं तर तिला खूप ताप आला होता. मी तिला आतमध्ये आणून झोपवलं आणि तिच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या, तरीही तिचा ताप काही कमी होत नव्हता. इतक्यात आमच्या शेजारच्या काकू आमच्या घरी आल्या आणि म्हणाल्या, तुझ्या आईला डॉक्टरांकडे घेऊन जायला पाहिजे.
तेव्हा मी पण माझ्या आईला म्हटलं की आई, आपण शहरातील सरकारी दवाखान्यात जाऊया, तिथे जाऊन तुझ्यावर उपचार करू, कारण आमच्याकडे मोठ्या डॉक्टरकडे जायला पैसे नव्हते. तेव्हा काकू म्हणाल्या की आपल्या जवळच्या शहरात खूप चांगले डॉक्टर आले आहेत. काही दिवसापूर्वीच त्यांची येथे बदली झाली आहे. खरं तर हे डॉक्टर प्रत्येक रोगावर चांगले उपचार करतात. त्यांच्याकडे अनेक पदव्या आहेत आणि ते खूप अनुभवी डॉक्टर आहेत. त्यांच्याकडे प्रत्येक रोगावर इलाज आहे. ते कोणताही आजार लवकरात लवकर बरा करतात. तेव्हा मी त्यांना म्हटलं की आम्ही पण त्याच डॉक्टरांकडे जाणार. तर काकू म्हणाल्या की त्यांची फी खूप जास्त आहे, कारण तो खूप मोठा आणि अनुभवी डॉक्टर आहे आणि फक्त श्रीमंत लोक त्यांच्याकडे जातात, त्यामुळे त्यांची फी खूप जास्त आहे आणि त्यांची फी भरण्यासाठी तुमच्याकडे तेवढे पैसे नसतील, त्यामुळे तुम्ही लोकांनी सरकारी दवाखान्यातच जावे. तेव्हा आई म्हणाली की बेटा, आपण एवढ्या मोठ्या डॉक्टरकडे जाऊ शकत नाही. त्यांच्याकडे प्रत्येक आजारावर उपचार असेल तरी त्यांची फीही खूप जास्त आहे आणि तो आपल्यासारख्या गरीब लोकांना त्याच्या दवाखान्यात जाऊ पण देत नसेल. बरं, हा विचार करून मी माझ्या आईला चेकअपसाठी सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. तेथे डॉक्टरांनी आईची तपासणी करून काही औषधे दिली. माझ्या आईला त्या औषधांमुळे खूप फरक जाणवला आणि ती पूर्णपणे ठीक झाली. एके दिवशी शाळेत जाताना माझी मैत्रीण मला सांगत होती की जवळच्या शहरात खूप चांगले डॉक्टर आले आहेत. त्यांची फी खूप जास्त आहे, पण ते खूप चांगला उपचार करतात. काल अचानक माझ्या आजोबांची तब्येत बिघडली. सर्व डॉक्टरांनी हात वर केले होते, पण जेव्हा आम्ही आजोबाला त्यांच्याकडे नेले तेव्हा त्यांच्या उपचाराने माझे आजोबा 2 दिवसातच बरे झाले. मी माझ्या मैत्रिणीला म्हटले की हो, मी त्या डॉक्टरांबद्दल ऐकले आहे, पण त्यांची फी खूप जास्त आहे, म्हणूनच आम्ही कधीच त्यांच्या क्लिनिकमध्ये गेलो नाही. मग माझ्या मैत्रिणीने मला एक गोष्ट सांगितली जी मला खूप विचित्र वाटली. माझी मैत्रीण सांगत होती की त्यांची फी जास्त आहे आणि फक्त श्रीमंत लोक त्यांच्या क्लिनिकमध्ये जातात, परंतु त्यांच्याकडे मुलींसाठी पूर्णपणे मोफत उपचार आहेत. मग मी माझ्या मैत्रिणीला विचारले की कोणता उपचार आहे, तर तिने सांगितले की त्या डॉक्टरांच्या दवाखान्याच्या बाहेर बोर्डवर मोठ्या अक्षरात स्पष्ट लिहिलेलं आहे आणि डॉक्टरांनी देखील जाहीर केले आहे की ज्या महिलेच्या कमरेवर काळे डाग किंवा तीळ आहेत तर आम्ही मोफत उपचार करू. हा आजार कितीही गंभीर असला, कितीही खर्च आला तरीही कोणत्याही महिलेच्या किंवा मुलीच्या कमरेवर काळे तीळ असेल तर तिचे उपचार पूर्णपणे मोफत होतील. त्यामुळे आमच्या गावातील किंवा आजूबाजूच्या गावातील किंवा शहरातील कोणत्याही महिलेच्या कमरेवर काळे तीळ असेल आणि तिची तब्येत बिघडली असेल तर ती सरळ डॉक्टरांकडे जाते आणि स्वतःवर उपचार करून घेते. हे ऐकून मला खूप विचित्र वाटलं की ज्या महिलेच्या कमरेला काळे तीळ आहेत तिच्यावर हे डॉक्टर मोफत उपचार का करतात? यामागे रहस्य काय असू शकते? त्याने तर गरीब लोकांना मदत केली पाहिजे.
पण तो तर गरीब आणि श्रीमंत दोघांकडूनही एवढी मोठी फी घेतो आणि कमरेवर काळे तीळ असलेल्या महिलेवर मोफत उपचार करतो. शेवटी हे सर्व काय आहे? असो, मला याचं काय? मी आणि माझी आई तर पूर्णपणे निरोगी आहे. म्हणूनच मी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. शाळेत गेल्यावर ही गोष्ट पुन्हा माझ्या डोक्यात फिरत होती, कारण सगळेजण त्या डॉक्टरांबद्दलच बोलत होते. एवढी महागडी फी घेणारा डॉक्टर त्या महिलेवर फुकट उपचार करतो ज्या स्त्रीच्या कमरेवर काळा तीळ आहे. सगळीकडे हीच चर्चा सुरू होती. आता प्रत्येकजण याबद्दल बोलत होतं आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये तो चर्चेचा विषय बनला होता. मला खूप विचित्र वाटत होते. आता असेच दिवस जात होते. काही दिवसांनी माझी तब्येत अचानक बिघडली. मला उलट्या होऊ लागल्या आणि चक्कर येऊ लागली. मी घरी ठेवलेली औषधेही घेतली, पण काही फायदा झाला नाही. माझी आई मला सरकारी दवाखान्यात घेऊन गेली, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. डॉक्टर मला बदलून बदलून औषध देत होते, पण माझ्या तब्येतीत काही सुधारणा होत नव्हती. आता मला बेडवरून उठताही येत नव्हते. माझी तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली होती. मग एक दिवस मी माझ्या बेडवर झोपलेली होते, तेव्हा माझ्या आईचे लक्ष माझ्या कमरेकडे गेले. आई म्हणाली, बेटा, तुझ्या कमरेवर किती मोठा काळा तीळ आहे. याआधी कधीच मी त्याकडे लक्ष दिले नाही आणि तू त्या डॉक्टरांची ती गोष्ट ऐकली असेल तेव्हा आपण त्या डॉक्टरांकडून तुझ्यावर उपचार का करून घेत नाही? शिवाय यासाठी आपल्याला कोणतेही पैसे लागणार नाहीत. उपचार पूर्णपणे मोफत होतील आणि तुझ्या तब्येतीत पण सुधारणा होईल. मलाही माझ्या आईचे म्हणणे पटले आणि आम्ही त्या डॉक्टराकडे गेलो. तेथे पोहोचल्यावर डॉक्टर म्हणाले, आत या. मग माझी आई म्हणाली, आमच्याकडे तुमची फीस द्यायला पैसे नाहीत. माझी मुलगी खूप दिवसांपासून आजारी आहे. तिच्यावर कोणतेही औषध काम करत नाही. तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे. आम्हाला कळलं की ज्या महिलेच्या कमरेवर काळा तीळ आहे अशा कोणत्याही महिलेवर तुम्ही मोफत उपचार करता. म्हणून मी माझ्या मुलीला तुमच्याकडे आणले आहे, कारण माझ्या मुलीच्याही कमरेवर खूप मोठा काळा तीळ आहे. डॉक्टरांनी तो काळ्या रंगाचा तीळ बघितला आणि म्हणाले, काकू, तुम्ही थोडा वेळ बाहेर बसा. आणि ते मला आत त्यांच्या केबिनमध्ये घेऊन गेले. हे डॉक्टर आता माझ्यासोबत काय करतील याची मला खूप भीती वाटत होती. मला काहीच समजत नव्हते डॉक्टर माझ्यासोबत काय करणार आहेत आणि जर उपचार करायचे असते तर ते माझ्या आईसमोरही करता आले असते. मला जरा विचित्रच वाटत होतं, पण तरीही मी त्या डॉक्टरांच्या मागे क्लिनिकमध्ये गेले. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी माझं टॉपवर उचललं आणि त्या तिळाच्या आजूबाजूंनी पाहू लागला. मी पटकन त्याला टॉप खाली करायला लावला आणि बाजूला जाऊन उभी राहिले आणि त्यांना विचारले, डॉक्टर साहेब, हे सर्व काय आहे? तुम्ही माझ्या शरीराची अशी तपासणी का करत आहात? तेव्हा डॉक्टर म्हणाले की नाही, काही नाही, मला सांगा तुम्हाला काय त्रास आहे ते. पण मी त्या डॉक्टरांना म्हणाले, मला खरं खरं सांगा यामागे काय रहस्य आहे ते. तेव्हा डॉक्टर म्हणाले, की ठीक आहे, तू एवढा हट्ट करत आहेस तर मी तुला सांगतो आणि तशी पण तू मला खूप हुशार मुलगी वाटतेस. मला तुझ्याशी गोष्टी शेअर करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. डॉक्टरांनी मला खुर्चीवर बसायला सांगितले. मी खुर्चीवर बसले. मग त्या डॉक्टरांनी सांगण्यास सुरुवात केली. डॉक्टर म्हणाले, माझे लग्न 15 वर्षाआधी झाले होते. लग्नाला खूप वर्ष झाले पण आम्हाला मूलबाळ होत नव्हतं. बऱ्याच दिवसानंतर मला एक मुलगी झाली होती. तिच्या कमरेवर एक काळ्या रंगाचा मोठा तीळ होता. त्या तिळाभोवती मी माझ्या आणि माझ्या बायकोचा नावाचा टॅटू बनवला होता. एके दिवशी माझी मुलगी शाळेत गेली होती. त्या दिवशी ती परत आली नाही. त्या दिवसापासून ती बेपत्ता झाली. त्यावेळेस मी बऱ्याच ठिकाणी तिचा शोध घेतला पण ती काही सापडली नाही आणि अजूनही ती सापडलेली नाही. तेव्हापासून मी ही योजना उघडली आणि जेव्हा माझी बदली या शहरात झाली म्हणून इथेही मी असा मेसेज पसरवला की ज्या मुलीच्या किंवा महिलेच्या कमरेवर काळा तीळ आहे त्या मुलीवर मी मोफत उपचार करेन, जेणेकरून काळा तीळ असलेली कोणतीही मुलगी माझ्या दवाखान्यात येईल तेव्हा मी तिच्या तिळाच्या आजूबाजूला बघू शकेल की त्या तिळाच्या अवतीभोवती टॅटू तर नाही ना, आणि त्यामुळे मला माझ्या मुलीची ओळख होईल. मला तर असं वाटतं की कोणीतरी माझ्या मुलीला किडनॅप केले आहे आणि कोणीतरी तिला स्वतःजवळ ठेवत आहे. इतके दिवस झाले मी तिचा शोध घेतोय पण आजपर्यंत मला यश आलेले नाही. म्हणूनच मी ही पद्धत अवलंबली आहे जेणेकरून एक दिवस मला माझी मुलगी परत मिळू शकेल. कारण कोणाला फ्रीमध्ये उपचार नको असतात आणि लोक आजारी देखील पडतात. म्हणून जिथे जातो तिथे मी ही पद्धत अवलंबतो जेणेकरून माझी मुलगी आसपास असेल तर कधी ना कधी माझ्या दवाखान्यात येईलच आणि मला माझी मुलगी मिळेल. याच उद्देशाने मी हे सर्व करत होतो. त्या डॉक्टरांचे बोलणे ऐकून मला खूप वाईट वाटले की त्याच्यासोबत एवढे काही घडले आहे. मी तर काहीतरी वेगळेच समजत होते. माझा गैरसमज होत होता. मग मी त्या डॉक्टरांना म्हटलं, तुम्ही काळजी करू नका, मला जमेल तितकं मी नक्की करेल. तुम्ही मला तुमच्या मुलीचा फोटो द्या आणि मी ते माझ्या गावातील आणि आजूबाजूच्या गावातील सर्व मित्रमैत्रिणींना दाखवेन आणि तुमच्या मुलीला कोणी बघितलं आहे का हे जाणून घेईन. तुम्हीही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करत राहा. मग त्या डॉक्टरने मला त्यांच्या मुलीचा फोटो दिला आणि मी त्यांच्या दवाखान्यातून बाहेर आले आणि त्या डॉक्टरची औषधी घेतल्यावर मी लवकरच बरी झाले. हे मी माझ्या आईलाही सांगितले. आता मी आणि माझी आई पण त्या डॉक्टरच्या मुलीचा शोध घेतो. मी माझ्या पद्धतीने त्यांना खूप मदत करत होते आणि आमचे आयुष्य खूपच आनंदात चालले होते. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.